पुण्याचा गणेशोत्सव महाराष्ट्राचा गणेशोत्सव झाला. गणपती मंडळाचा कार्यकर्ता आमदार झाला. हेमंत रासने यांनी सभागृहामध्ये मागणी केली, मंत्री आशिष शेलार यांनी मान्यता दिली आणि पुण्याचा सार्वजनिक गणपती महोत्सव हा महाराष्ट्राचा महोत्सव झाला. एक ऐतिहासिक काम आमदार हेमंत रासने यांनी केलं. पुण्याचा गणेशोत्सव हा स्वातंत्र्यपूर्व काळात जनजागृती करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी सुरू केला होता. त्या जनजागृतीला आज जवळपास सर्व लोकांचा पाठिंबा मिळाला. स्वरूप बदललं, अनेक वर्ष झाली, गणपती मंडळामध्ये अनेक स्थित्यंतर आली, सांस्कृतिक कार्यक्रम होत होते, लाइटिंगचे गणपती होत होते आणि तरी देखील समाजाचं एकत्रीकरण हा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता. त्या महत्त्वाच्या भागाला आज एक महाराष्ट्राचा गणेशोत्सवाचा दर्जा आमदार हेमंत रासने यांनी मिळवून दिला. पुण्याचा गणेश फेस्टिवल होता, खासदार सुरेश कलमाडी यांनी पुणे फेस्टिवल केला. हेमंत रासने यांनी त्याच्या पुढे जाऊन पुण्याचा गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा गणेशोत्सव केला. 100 कोटी रुपये सरकारने देण्याचं मान्य केलं आणि या महोत्सवाचं एक चांगलं स्वरूप, एक आदर्श स्वरूप हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठेवण्यासाठी हेमंत रासने यांना आम्ही शुभेच्छा देतो.